नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सगळे नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर बघा, आता सगळ्यांना माहितीच आहे की या गुरुवारी वैशाख पूर्णिमा आहे. हिंदू धर्मग्रंथामध्ये वर्षातील सर्व 12 पौर्णिमा तिथींना खूप विशेष महत्त्व आहे. परंतु वैशाख महिन्यातील श्रीहरीसोबत पिपळाच्या झाडाचीही पूजा केली जाते, कारण श्रीहरी विष्णूंचा तेथे वास असतो असं म्हणतात. वैशाख पूर्णिमा ही अत्यंत पवित्र मानली जाते. या कारणांमुळे या दिवशी घरांमध्ये अनेक शुभ आणि शुभ कार्ये आयोजित केले जातात. वैशाख पौर्णिमेला श्रीहरी विष्णू आणि लक्ष्मी मातेची पूजा केली जाते. सत्यनारायणाची पूजा आणि कथा या घरांमध्ये केली जाते. श्रीहरी आणि चंद्राचीही पूजा या दिवशी केली जाते. या दिवशी उपवास आणि पूजा करणाऱ्यांना लोकांची सर्व पापे आणि संकटे नष्ट होतात आणि आर्थिक क्षेत्रातील सततच्या समस्या दूर होतात. यावर्षी वैशाख पूर्णिमा हा सण गुरुवारी 23 मे 2024 रोजी साजरा केला जाणार आहे. बघा, ह्या दिवशी वैशाख पूर्णिमा ह्याच्यामध्ये 4 शुभ संयोग होत आहेत. पहिले म्हणजे गुरुवारी सकाळी 9:15 सर्वार्थ सिद्धी योग ते संध्याकाळी 5:30पर्यंत हा सर्वार्थ सिद्धी योग आहे. असं म्हणतात की ह्या दिवशी ह्या सर्वार्थ सिद्धी योगामध्ये जर तुम्ही पूजा अर्चना केली तर तुमच्या सगळ्या इच्छा पूर्णत्वाला जातात. त्याच्यानंतर दुसरा योग म्हणजे शिवयोग. तो म्हणजे दुपारी म्हणजे गुरुवारी दुपारी 12:12 ते दुसऱ्या दिवशी 11:22 हा आहे. आणि त्या दिवशी विशाखा नक्षत्रसुद्धा प्रातःकाली 9:15 पर्यंत आहे, म्हणजे दुसऱ्या दिवशीपर्यंत 24 तारखेपर्यंत. त्याच्यानंतर बघा, अनुराधा नक्षत्र, विशाखा नक्षत्र हे जे स्वामी बृहस्पती आहेत. त्यानंतर वैशाख पूर्णिमा हा गुरुवारी आल्यामुळे भगवान विष्णूंची पूजा ही अति उत्तम मानली जाते आणि पौर्णिमा आल्यामुळे माता लक्ष्मीची पूजा ही उत्तम मानली जाते. बघा, आता इथं मी तुम्हाला आज पिवळ्या कवड्यांचा उपाय सांगणार आहे. बघा, ज्यांच्या घरी पैसा टिकत नाहीत किंवा तुमचा पगार पूर्ण येतो पण तो कधी खाली होऊन जातो हेही तुम्हाला कळत नाही, किंवा तुमच्या पर्समध्ये पैसा टिकत नाही, तिजोरीतले जे राखीव पैसे असतात तेही निघून जातात, तर तुम्ही हे उपाय पुढचे नक्की करा. तुम्हाला ह्या दिवशी सकाळी जमलं तर सकाळी, संध्याकाळी लक्ष्मी येण्याच्या वेळेला जरी तुम्ही केलं तरी हा उत्तम उपाय आहे. हा बहुधा तुम्ही तिनसांचा म्हणजे दिवे लागण्याच्या वेळेलाच करा. तुम्हाला एक चौमुखी दिवा घ्यायचा आहे. हा उपाय मी पूर्वीसुद्धा सांगितला आहे आणि ह्याचे रिझल्ट्स अत्यंत खूप सुंदर आहेत. एक चौमुखी दिवा घ्या, यात तूप तुम्हाला घालायचं आहे, शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. शुद्ध गाईचं तूप घाला, लांब वात जी असते त्या 4 वाती घाला. तुम्ही हा आट्याचा केला तरी चालेल, म्हणजे पिठाचा केला तरी चालेल किंवा पणतीमध्ये केला तरीही चालेल. फक्त पिठाचा जर केला तर त्यात मीठ घालू नका, नुसतं फ्रेश पिठाचा दिवा तयार करून घ्या. त्यात शुद्ध गाईचं तूप घालायचं आणि एक kavadi घालायची आहे. ही kavadi माता लक्ष्मीच्या चरणांना तुम्हाला स्पर्श करायची आहे. ही kavadi घालायची आहे, एक pivali kavadi. त्यानंतर एक गाडी केशर तुम्हाला घालायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा तुम्हाला ईशान्य कोपऱ्यामध्ये प्रज्वलित करायचा आहे, शक्य असेल तर. जर तुम्हाला अगदीच शक्य नसेल तर देवाच्या समोर तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करून तुम्हाला एक खेपा श्रीसूक्त, एक खेपा kanakadhara strotra, एक खेपा mahalakshmi ashtakam, 16 खेपा विष्णू गायत्री मंत्र, 16 खेपा लक्ष्मी गायत्री मंत्र, 16 खेपा कमलात्मक मंत्र आणि तुम्हाला विष्णू सहस्रनाम असं म्हणायचं आहे. त्यानंतर दुसरा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, तोही पिवळ्या कवड्यांचाच आहे, पण इथं तुम्हाला पिवळ्या कवड्याचं घ्यायच्या आहेत, पांढऱ्या चालणार नाही. तुम्हाला 11 पिवळ्या कवड्या घ्यायच्या आहेत. बघा, तुम्ही एक काम करू शकता, त्या सगळ्या पिवळ्या कवड्या छान तुम्ही अभिषेक करून घ्या, त्याच्यानंतर त्या छान पुसून घ्या. त्यानंतर एका प्लेटमध्ये घेऊन तुमच्या उजव्या हातावर तुम्ही ठेवा, छान दिवा प्रज्वलित करा, धूप उदबत्ती लावा आणि त्याच्यानंतर तुम्हाला 11 खेपा श्रीसूक्त तुम्हाला म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्हाला 11 खेपा mahalakshmi ashtakam म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एकदा kanakadhara strotra म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र तुम्हाला एकदा म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्हाला 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र, 16 वेळा कमलात्मक मंत्र तुम्हाला म्हणायचं आहे. त्यानंतर मग आम्ही तुम्हाला बीजमंत्र सांगितलेला की ओम श्रीम श्रीय नमः तो तुम्हाला म्हणायचा आहे किंवा ओम ह्रीम श्रीम लक्ष्मीभ्यो नमः. तुम्हाला ह्याचा एक माळ किंवा 108 खेपा म्हणायचं आहे. त्या सगळ्या पिवळ्या कवड्या त्या दिवशी माता लक्ष्मीच्या चरणी तुम्हाला म्हणजे पूर्ण गुरुवारच्या रात्री ठेवून शुक्रवारी सकाळी पूजा करून त्या कवड्या तुम्हाला शुक्रवारी काढायच्या आहेत आणि एका लाल कपड्यामध्ये बांधून तुम्हाला त्या तुमच्या तिजोरीत ठेवायच्या आहेत. आणि ही पोटली जी आहे तुम्हाला दर पौर्णिमेला काढून परत ती सिद्ध करून परत तुम्हाला तिजोरीत ठेवायचं आहे. हा उपाय तुम्ही नक्की करून बघा, हे जे खूप चांगले रिझल्ट्स आहेत. तुम्हाला आर्थिक परिस्थितीमधून ही नक्की म्हणजे जर आर्थिक चणचण असेल तर किंवा पैशाची कमी असेल किंवा पैसा टिकत नसेल तर ह्याच्यामधून तुम्ही 110% तुम्ही नक्की बाहेर याल. फक्त एकच आहे की ही पोटली व्यवस्थित करून ती ठेवायची. जेव्हा तुमचे पिरियड्स असतात तेव्हा तुम्ही ह्या पोटलीला टच करायचं नाही आहे किंवा घरातल्यांना पण सांगा की टच करू नका जेव्हा तुम्ही ती तिजोरीमध्ये ठेवाल. आणि दर पौर्णिमेला काढून तुम्हाला ती परत सिद्ध करून परत तशीच ती ठेवायची आहे. त्यामुळे हे सगळे मंत्रस्तोत्र ह्या दिवशी नक्की करा.
विष्णू सहस्रनाम, व्यंकटेश स्तोत्र, ओम नमो भगवते वासुदेवाय ह्याचा पण मंत्र जाप करायला विसरू नका. या दिवशी माता लक्ष्मी आणि bhagwan vishnu यांचीही पूजा करायची आहे. प्लस त्या दिवशी गुरुवार असल्यामुळे आपल्याला स्वामींचीही सेवा करायची आहे, त्यामुळे आपली जी नित्यसेवा आहे तीही करायला विसरू नका. आपली कुलदेवीचं kumkumarchanसुद्धा ह्या दिवशी आपल्याला करायचं आहे. तुम्ही kumkumarchan सकाळी shriyantraवरती किंवा कुलदेवीच्या आपल्या टाकावर केलं तरी चालेल. आणि नवार्णव मंत्र हा जो आहे तो एक माळ आपल्याला जप करायचा आहे. त्यामुळे ह्या सगळ्या सेवा नक्की करा. आणि या दिवशी न चुकता संध्याकाळी बत्ताशे आणि आपला खिरीचा नैवेद्य, त्याच्यामध्ये थोडंसं केसर टाकून माता लक्ष्मीला नैवेद्य दाखवायला विसरू नका. या दिवशी बत्ताशे आणि खिरीचा नैवेद्य खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही या दिवशी हा नैवेद्य दाखवा आणि नंतर तो सगळ्यांना घरी वाटून टाका. तर हे उपाय सगळे नक्की करा. काय तुम्हाला रिझल्ट येतील ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. काही प्रश्न असतील तर मला नक्की विचारा. श्री स्वामी समर्थ.